सागरी सेतूमुळे मुंबई-नवी मुंबई प्रवास होणार सुसाट, वेगमर्यादा किती? कोणत्या वाहनांना असेल परवानगी? महाराष्ट्रातील मुंबई ट्रान्स हार्बर लिंक प्रकल्प म्हणजेच अटलबिहारीवाजपेयीस्मृती न्हावाशेवाचे बांधकाम पूर्ण झाले आहे. तब्बल बावीस किलोमीटर लांबीचा हा सागरी सेतूचे लोकार्पण प्रति तास वेगमर्यादा चार चाकींसाठी शंभर किलोमीटर ठेवण्यात आलेली आहे. या ट्रान्स हार्बर लिंकमुळे तासांचा प्रवास ट्रॅव्हल काही मिनिटातच होणार आहे. मात्र या लांबलचक सागरी सेतूवर काहीच वाहनांना परवानगी देण्यात आली आहे. हा देशातील सगळ्यात मोठा सागरी सेतू असून जगात बाराव्या क्रमांकावर आहे. या ठिकाणी कार, टॅक्सी, हलकी वाहने, मिनी बस, बस या सर्व वाहनांना परवानगी असणार आहे. सागरी सेतूच्या या चढ आणि उताराची वयोमर्यादा सागरी सेतूच्या या चढ आणि उताराची वेगमर्यादा चाळीस किलोमीटर प्रति तास एवढी ठरवण्यात आली आहे. ही वेगमर्यादा अपघात, ॲक्सिडेंट आणि वाहतुकीसाठी अडथळे टाळण्यासाठी वेगमर्यादा आखून देण्यात आली आहे. याबाबतची माहिती पोलिसांनी दिली. मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या अवजड वाहनांना पूर्व द्रुतगती मार्गावर प्रवेशबंदी असेल, पण सागरी सेतूवर परवानगी देण्यात आली आहे. यासाठी वाहन चालकांना मुंबई पोर्ट शिवडी एक्झिट मार्ग तसेच एम व्ही पी टी मार्गाचा वापर करून उड्डाणपुलावर चढावे लागणार आहे.